सोमपेठ.
सोनपेठ, प्रॉपर सोनपेठची का?
नाही, लाशी ना.
लासीना. खाली काय गोरे का कारवडे? तर बघा मित्रांनो, आज गंगाखेड बाजारात शेतकऱ्याची लासिन्याची गाय आलेली आहे, गिरगायमध्ये या. कितव्याने वेली बाई आता ही? तिसऱ्याने का? दुधाला किती आहे?
एका टायमात पाच.
पाच पाच लिटर एका टायमाला, दोन टायमाचं दहा लिटर. वासरू आकडून काढायचं तर दोन टायमाचं दहा लिटर दूध आहे मित्रांनो. खात्री. खाली कालवड आहे. किती दिवस झाले येऊन? दोन दिवस. गुरुवारी येईल. दोन चार दिवस झाला मित्रांनो येऊन. तिसऱ्या वेतानं या गाव लासीना. किमतीला काय म्हणायला पाहिजे? साठ हजार रुपये. नाव काय?
प्रशांत अशोक कदम.
बरं, नंबर आहे तुमचा?
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याहत्तर अठ्याहत्तर बत्तीस.
ठीक.
गाय.
हां, कळगाव मागाव.
कळगाव. हा.
गाबणी ना?
गावनी.
काय सांगायला पाहिजे?
पस्तीस.
पस्तीस. कितव्याने?
ही दुसऱ्यानं.
दुसऱ्याने. शेतकरी आपण?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याची गाय मित्रांनो, पस्तीस हजार सांगायले तर दुसऱ्याने. पहिल्याने किती दिलं बाय दूध?
पहिल्यांदा.
एक लिटर काढले, वासराला सोडून एक लिटर काढले. बरं बरं. नाव काय बाय ते?
मोना रोहन.
रोहन.
संतोष सुरोशे.
बरं, नंबर काय तुमचा?
चौऱ्याहत्तर दोनशे अठ्ठ्याण्णव सातशे अकरा.
चौ चौऱ्याहत्तर दोनशे अठ्ठ्याण्णव सातशे अकरा. ठीक. तर अशी गाय मित्रांनो शेतकऱ्याची या. आता ही एक आहे बघा मित्रांनो. तुमची का हो काका?
हा.
तुमची गाय ही
हम्म.
कुठली आहे?
आनंदवाडी.
आनंदवाडीची. किती वेळ हो?
हे तिसऱ्यानं.
तिसऱ्यानं. ही पण शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो, आनंदवाडीची, तिसऱ्यानं आहे. पहिल्याने किती दूध देते तो?
अं, एक लिटर काढत होतो.
लिटरभर वासराला सोडून लिटरभर का?
हो, वासराला.
बरं, किमतीला काय म्हणाले हिचे?
त्याची चाळीस.
चाळीस हजार. तर बांगडी शिंगामध्ये गाय मित्रांनो, प्युअर लाल कंधार, चाळीस हजार सांगायले, तिसऱ्या वेताने. किती दिवस घेणार आता खाली व्हायला?
एक अं, चार पाच दिवस घेईल.
चार पाच दिवस. बरं, आपलं नाव काय?
अंकुश जाधव.
अंकुश जाधव. नंबर काय आहे तुमचा?
सत्याहत्तर वीस ऐंशी ऐंशी चौसष्ट.
ठीक.
दगडवाडी.
दगडवाडी.
हो.
ओके, पहिला रू का?
पहिला.
बरं, वेली या. तर मित्रांनो पहिला रू गाय आहे मित्रांनो, वेली या दगडवाडीची. कालवड दिली या. ही कार ही कालवड दिली बघा मित्रांनो, जांभळ्या कलर. किती दिवस झाला मामा येऊन? बघून घ्या कासाला गिसाला, एकदम गरीब गाय आहे. दगडवाडीची गाय आहे मित्रांनो, पहिला रुया. ते नाव काय वागा? भगवान. शेतकऱ्याची गाय आहे. पंचवीस हजार सांगायला.
बोल की भाऊ.
कधी वेली हो? कधी येली?
महिना दीड महिना झाला.
महिना दीड महिना झाला.
हा, लबाड बोलायचं नाही आपल्याला. हा दत्ता.
नाव काय तुमचं? दत्ता. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची अतिशय गरीब गाय आहे. महिना दीड महिना झाला वेलेली आहे. खाली कालवड आहे तांबड्या कलरमध्ये, आपलं जांभळ्या कलरमध्ये. पंचवीस हजार रुपये सांगायले शेतकरी.
आणि ते बी खपरा तरी तरी तोडून टाकायची.
कुठली हो?
इथली इथलीच गाय.
हा, प्रॉपर गावाकडचीच आहे. किती महिन्याची आहे?
दीड वर्ष.
दीड वर्षाची. तर गिरमध्ये कालवड आले मित्रांनो बाजारामध्ये, तांबडं गवळं तोंडाला, दीड वर्षाची कालवड आहे, प्रॉपर गंगाखेडची. बघा कालवड कशी जातीवान आहे मित्रांनो गिर.
दोन गाय.
आपलं नाव काय काका?
इथं पाणी प्लांट पशी समोरच रोडवर.
इथं काय का?
हे पाणी प्लांट
बरं बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
खूप दे.
खूप दे का? बरं. तर इथंच प्रॉपर मित्रांनो गंगाखेडमध्ये गाय राहते. इथं बाजूला रस्त्याला पाणी प्लांट आहे, बाजारात नाही तिथं राहते. किंमत काय म्हणाली याची?
तेवीस हजार सांगितले.
तेवीस हजार सांगितले.
चाटोरी.
चाटुरी बोरगाव.
हां,
गाभणी ना? किती किती महिन्याची?
नऊ महिने झाले.
नऊ महिने झालं. किती वेळ आता ही?
चौथ्याला.
चौथ्यानं. मित्रांनो चाटोरी बोरगावची गाय आहे शेतकऱ्याची, नऊ महिने पूर्ण झाले, आता चौथ्याने. दुधाला किती पहिले देत होती?
अडीच लिटर एका टायमाला.
एका टायमाला अडीच लिटर, समजा चार पाच लिटर दोन टायमात देते.
दोन.
मारणार गिरणार नाही, दूध काढाय शांत आहे.
काहीच नाही, काहीच नाही, गॅरंटी.
आपण शेतकरी का?
शेतकरी.
आपलं नाव काय?
नामदेव किशनराव कुरुडे.
बरं, नंबर काय आपला?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बासष्ट छत्तीस पंच्याहत्तर.
बरं, किमतीला काय सांगायला याची?
फक्त बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार. व्यवहारात आल्या कमी जास्त समजा होईल.
हो.
ठीक. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे, व्यवहारात आल्याच्या नंतर नक्कीच काहीतरी कमी जास्त होईल. बेचाळीस सांगायले तर नऊ महिने झाले तर चौथे नाही आता.